हाय हॅलो नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज आणलेला आहे सुरण. तर आपण बनवूया सुरणची भाजी. आता याला आपण व्यवस्थित स्वच्छ धुवून आणि कापून घेऊया. तर अशा प्रकारे मी स्वच्छ धुवून आणि कापून घेतलेला आहे. तर आता आपण याला शिजत ठेवूया. कुकर ठेवलेला आहे गॅसवरती. गॅस ऑन करूया आणि त्यामध्ये घालूया पाणी आणि त्यामध्ये ठेवूया जाळी. जाळी ठेवल्यानंतर त्यावरती मी ठेवणार आहे छोटीशी चाळणी. अजून अर्धा ग्लास पाणी घातलेलं आहे आणि यावरती ठेवूया कापलेलं सुरण. हे सुरण ठेवून कुकरचा झाकण लावून आपण याच्या दोन शिट्ट्या करून घेणार आहोत. दोन शिट्ट्यांमध्ये अर्ध कच्चं आणि अर्ध शिजलेलं असं होतं. एक शिट्टी झालेली आहे आणि आपल्याला अजून एक शिट्टी होऊ द्यायची आहे. दोन शिट्ट्यांमध्ये व्यवस्थित शिजतं, म्हणजे जास्त शिजत पण नाही आणि जास्त कच्चं पण नाही, कारण की आपल्याला त्यानंतर फ्राय करायचं आहे ते, त्यासाठी आपल्याला जास्त शिजवायचं गरज नाही पडत. तर आता आपली होणार आहे दुसरी शिट्टी. दुसरी शिट्टी झाल्यानंतर आपण गॅस बंद करणार आहोत आणि कुकर थंड होऊ देणार आहोत. तर आपली दुसरी शिट्टी झालेली आहे आणि आता कुकर थंड होऊ देणार आहोत. तर आता आपला कुकर थंड झालेला आहे. झाकण खोलून घेऊया आणि आता आपण याला प्लेटमध्ये चिमट्याच्या साहाय्याने काढून घेऊया, कारण की गरम आहे. तर अशा प्रकारे आपण सुरण काढून घेतलेला आहे आणि थोडा वेळ थंड होऊ देऊया. आता आपला सुरण व्यवस्थित थंड झालेला आहे आणि त्याच्या आता आपण असे पातळ पातळ काप करून घेणार आहोत. हे बघा, अशा प्रकारे पातळ काप करायचे आहेत. तर अशा प्रकारे मी सर्व काप करून घेतलेले आहेत आणि आता एक अशा मोठ्याशा भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण त्यामध्ये घालणार आहोत चवीनुसार मीठ आणि लाल तिखट. अडीच चमचे मी लाल तिखट घातलेला आहे आणि अर्धा चमचा हळद घातलेला आहे. आणि हा आहे चिंचेचा कोळ. चिंच मी दहा मिनटं भिजत घातलेली होती आणि आता याला मी व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. व्यवस्थित सगळ्या काप्यांना लागलं पाहिजे मसाला. तर अशा प्रकारे आपले सर्व काप मिक्स करून झालेले आहेत आणि आता आपण कढई गरम करायला ठेवलेली आहे. तर त्यामध्ये तेल पण ठेवलेलं आहे आणि आता तेल गरम झा झालं की नाही ते चेक करूया. तर तेल आपलं गरम झालेलं आहे.
तर त्यामध्ये आपण घालणार आहोत सुरणचे काप मसाला लावलेले. खट्टे मिठे खूप छान लागतात. अशा प्रकारे आपण सर्व काप फ्राय करून घेऊया. अशा प्रकारे सर्व घालून घेऊया. त्यानंतर पलटी करूया. दोन्ही साईडनी व्यवस्थित फ्राय झाले पाहिजेत. डाळ भातासोबत खूप छान लागतात हे, आंबट, तिखट आणि खारट असे. तर अशा प्रकारे आपण सर्व फ्राय करून घेऊया. तर हे आपले फ्राय झालेले आहेत. तेलाच्या बुडबुड्या कमी झाल्या का समजायचं हे आपले काप फ्राय करून तयार आहेत. तर आता आपण याला प्लेटमध्ये काढून घेऊया. प्लेटमध्ये काढल्यानंतर राहिलेले पण आपण तळूया. आता दुसरी बॅच तळायला घेतलेली आहे. अशा प्रकारे सर्व तळून घेऊया. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा. तर अशा प्रकारे सर्व काप तळून झालेले आहेत आणि तळता तळता अर्धे संपलेले पण आहेत. चला बाय.